मित्रांनो, आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सिडकोने मोठ्या वाजत गाजत माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत जवळजवळ सव्वीस हजार घरांची सोडत जाहीर केली होती, सव्वीस हजार घरांची योजना जाहीर केली होती आणि ते या योजनेची जी काही अंतिम मुदत आहे ती आता संपलेली आहे आणि त्याची पहिली प्रारूप यादी फर्स्ट ड्राफ्टलीसुद्धा जाहीर झालेली आहे. आणि फर्स्ट ड्राफ्ट जाहीर झाल्यानंतर मित्रांनो एक्झॅक्ट जो काही नंबर्स आहेत ते आता आपल्याला क्लिअर झालेले आहेत की नेमका बावीस हजार जणांनी या लॉटरीसाठी अर्ज केलेले आहेत. पण नेमका हा प्रतिसाद कसा आहे, खरंच हा प्रतिसाद जेन्युइन आहे का किंवा याच्या किमती कमी केल्या जातील अशी अजूनही अनेकांना अपेक्षा आहे. नेमकं या संदर्भात काय निर्णय घेतला जाऊ शकतो आणि एवढी चांगली लोकेशनची घरे, स्टेशनपासून जवळची घरे असताना, एवढ्या सुखसुविधा असताना या लॉटरीकडे दुर्लक्ष का केलं जाते किंवा या लॉटरीना अपेक्षित प्रतिसाद का मिळत नाही हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर जी काही योजना जाहीर झाली मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की खूप मोठी हाईप होती या योजनेची. हाईप म्हणजे खूप लोकांमध्ये एक वेगळी असं आतुरता होती, उत्सुकता होती या योजनेसंदर्भात. आणि आपण याच्यापूर्वीसुद्धा बोललेलो आहे की की नेमका या लॉटरीची वाट गेल्या अनेक तीन ते चार वर्षापासून लोक पाहत होते. जेव्हापासून ही योजना सुरू झाली, या योजनेचं बांधकाम सुरू झालं, तेव्हापासून लोकांना ह्याच्याबद्दलचं आकर्षण होतं. परंतु आता अंतिमतः शेवटच्या क्षणी हे आकर्षण कमी झाल्याचं दिसून आलेलं आहे. अर्थातच जो काही रिस्पॉन्स आहे मित्रांनो, आपण पाहिलेलं की सव्वीस हजार घरांसाठी जवळजवळ बावीस हजार अर्ज दाखल झालेले आहेत आणि म्हणून कुठेतरी ही योजना खरंच म्हणजे तडीस गेलेली आहे का, सर्वांच्या लोकांच्या मनामध्ये ही उतरलेली आहे का, असा जर प्रश्न केला तर त्याचं उत्तर मिळते मित्रांनो नाही. कारण पाहणारा जो काही रिस्पॉन्स मिळालेला आहे तो खूप चांगला रिस्पॉन्स आहे असं आपण म्हणू शकत नाही, कारण घरांच्या संख्येच्या मानाने अर्जांची संख्या ही कमी आहे. म्हणजे बावीस हजार लोक ज्यांनी आता अनामत रक्कम भरली त्याच्यापैकी सुद्धा किती जण ही घरे प्रत्यक्षात घेतील हाही खूप मोठा प्रश्न आहे. आता हा प्रश्न निर्माण होण्याचं कारणच असं आहे मित्रांनो, कारण आपण पाहिले की जे काही एल आय जी आणि ई डब्ल्यू एस दोन उत्पन्न गटासाठी जे काही खारघर सेक्टर क्रमांक चौदा, खारघर बस टर्मिनल आणि खारघर बस डेपो या ठिकाणी जी काही घरे उपलब्ध केलेली आहेत त्या घरांचा कार्पेट एरिया तीनशे बावीस स्क्वेअर फीट आहे आणि तिथे जी काही घरांची किंमत आहे ती दोन्ही उत्पन्न गटासाठी सारखीच ठेवण्यात आलेली आहे. अर्थातच ई डब्ल्यू एससाठी सुद्धा अठ्ठेचाळीस लाख तीस तीस हजार आणि एल आय जीसाठी सुद्धा अठ्ठेचाळीस लाख तीस हजार एवढीच ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे ई डब्ल्यू एस आणि एल आय जीची किंमत सारखीच आहे. पण इथे मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, ई डब्ल्यू एस उत्पन्न गटातील अर्जदारांना खरंच लोन मंजूर होईल का, गृह कर्ज मिळणार आहे का, किंवा इतर अनेक ठिकाणी जे काही ई डब्ल्यू एसची घरे आहेत किंवा तेथील जे कोणी अर्जदार आहेत त्यांना गृह कर्ज मंजूर होईल का, कारण उत्पन्न गट, उत्पन्न आणि घरांची किंमत हा ताळमेळ साधता न आल्याने बावीस हजार जणांपैकी बरीच लोक ही घरे नंतर सरेंडर करू शकतात असंही कुठेतरी बोललं जात आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की ही सगळी घरे प्राईम लोकेशनला आहेत पहिली गोष्ट, रेल्वे स्टेशनपासून जवळ आहेत, कोरफोर्ट एरियापाशी आहेत, मार्केट म्हणा किंवा इतर सुविधा म्हणा जवळपास उपलब्ध आहेत. तळोजा नोड सोडला समजा तर बाकी तुम्ही पाहिलं की जो काही पनवेल प्रकल्प आहे, पनवेलचा प्रकल्प संपूर्णपणे वस्तीच्या मध्ये प्रकल्प आहे, तिथे मार्केट वगैरे दुकान वगैरे सगळं उपलब्ध आहे. खांदेश्वर प्रकल्प चांगल्या ठिकाणी आहे, मानसरोवर प्रकल्पसुद्धा जवळच, म्हणजे तिथून सुद्धा मार्केट जवळच आहे. खारघर जो काही प्रकल्प आहे तो मार्केटच्या मध्येच आहे, म्हणजे जवळपास सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. बामणडोंगरी खारकोपरही तिथेही सुद्धा बऱ्यापैकी आता सुविधा होत आहेत. वाशीचं तर सांगायचं कामच नाही, तीही चांगल्याच लोकेशनला आहे. पण एवढं चांगल्या लोकेशनला असून, एवढ्या सुखसुविधा असून या घरांकडे लोकांनी का पाठ फिरवलेली आहे? तर उत्तर एकच आहे मित्रांनो, या घरांच्या सर्वसामान्यांना न परवडणाऱ्या किमती. वारंवार आपण किमतीबद्दल बोलतोय मित्रांनो, वारंवार याच्यावरती आपण आवाज करतोय, सांगतोय की नेमक्या ह्या घरांच्या किमती कमी झाल्या पाहिजे, परंतु त्याच्याकडे प्रशासनाचं लक्ष नाही आहे. फक्त एवढंच महत्त्वाचं मित्रांनो की आजही अनेकांना असं वाटतंय की या घरांच्या किमती कमी होतील. अजूनही अनेकांना असं वाटतंय मित्र, कारण आता पंधरा फेब्रुवारीची लॉटरी होईल, पण त्याच्या पूर्वी कुठेतरी याच्या किमती कमी केल्या जातील किंवा अजून काहीतरी वेगळं काहीतरी निर्णय घेतला जाईल सिडकोकडून, जेणेकरून जास्त रिस्पॉन्स मिळेल असं अनेकांना आजही वाटत आहे. परंतु ते खरंच प्रत्यक्षात उतरेल किंवा नाही हे मात्र आपण सांगू शकत नाही. राहिला प्रश्न जे काय ॲप्लिकेशन आले ते मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं की एक लाख साठ हजार जणांनी ऑनलाईन नोंदणी केलेली होती, online log in I D बनवलेली होती. त्याच्यापैकी साठ पासष्ट हजार जणांनी याच्यासाठी जे काही नोंदणी शुल्क आहे ते भरलेलं होतं. म्हणजे साठ हजार जणांनी समजा ॲव्हरेज मी सांगतोय सरासरी साठ हजार जणांनी त्या ठिकाणी आपलं दोनशे त्रेसष्ट रुपये भरून नोंदणी कन्फर्म केली होती. पण त्याच्यापैकी फक्त बावीस हजार जणांनीच या ठा या ठिकाणी अनामत रक्कम भरलेली आहे. अर्थातच अडतीस हजार जणांनी नोंदणी करून सुद्धा घरांसाठी इंटरेस्ट दाखवलेला नाही. आणि म्हणून कुठे आता बावीस हजार जणांपैकी सुद्धा आता किती जण खरंच घरे घेतील हा एक खूप मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. आणि म्हणून एवढे चांगले प्रकल्प असताना, एवढी चांगली गुणवत्ता असताना, एवढे चांगले सु सुखसुविधा असताना फक्त आणि फक्त किमती परवडणाऱ्या नसल्यामुळं अनेकांनी या योजनेकडे पाठ फिरवल्याचं बोललं जात आहे. तुम्ही आजही चेक करा मित्रांनो, ऑनलाईन तुम्ही जर चेक केले म्हणजे मानसरोवरचा वन बी एच केचा भाव असेल, खांदेश्वरचा वन बी एच के असेल किंवा पनवेलचा वन बी एच के असेल, सिडकोच्या घरामध्ये आणि याच्या घरामध्ये पाच ते दहा टक्क्याची तफावत दिसून येते. आणि पाच ते दहा टक्क्याची कुणी डोकेदुखी करून घ्यायची असा अनेकांना प्रश्न आहे. कारण सिडकोचे नियम वेगळे आहेत, त्याला विक्रीसाठीचे नियम वेगळे आहेत. सिडकोचं घर तुम्हाला तीन वर्ष विकता येत नाही, लॉटरीत लागलं असेल तर, तुम्हाला अगोदर घर असेल तर दुसरं घर घेता येत नाही, तुमचं उत्पन्नाची लिमिट आहे, तुम्हाला बरेच जे काही नियम आहेत म्हणजे बरेच डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावे लागतात आहेत. अर्थातच इन्कम सर्टिफिकेट असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, हे सगळे तुम्हाला द्यावे लागणार आहेत. म्हणून पाच ते दहा टक्के जर किंमत कमी होत असेल तर उपयोग नाही. किंवा काही काही ठिकाणी तर इक्विव्हॅलंट म्हणजे सिडकोच्या किमतीपेक्षा काही काही प्रायव्हेट बिल्डरच्या किमतीसुद्धा कमी असल्याचं दिसून आलेलं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट बिल्डरचा कार्पेट एरिया थोडा जास्त आहे आणि म्हणून इथे कार्पेट एरिया छोटा आहे आणि किमती जास्त आहेत. हा खूप मोठा डिफरन्स, खूप मोठा फरक या ठिकाणी दिसून येत आहे. आणि म्हणून अनेकांनी या लॉटरीकडे पाठ फिरवल्याचं सांगण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे मित्रांनो की ह्याच्यापूर्वी सुद्धा सिडकोने अनेक योजना राबवल्या होत्या आणि त्या योजनेला सुद्धा उदंड प्रतिसाद असा मिळत होता. म्हणजे लोक वाट पाहत होती कधी ऑनलाईन सुरू होती किंवा कधी फॉर्म मिळतात. पूर्वी आपल्याला माहिती आहे की फॉर्म फिजिकली मिळायचे, आपल्याला बँकेत जाऊन घ्यायचे आणि ते फॉर्म भरायचा आणि बँकेतच सबमिट करायचा.
त्याशिवाय सिडकोने त्यावेळेस लोनची प्रक्रिया सुरू केली होती. तुम्हाला जर अनामत रक्कम नसेल तर तुम्ही अवघे दीड दीड हजार, दोन हजार, तीन हजार भरून तुम्ही त्यासाठी म्हणजे भाग घेऊ शकत होतात. अशी कुठलीही सुविधा या ठिकाणी उपलब्ध करण्यात केण्यात आलेली नाही. त्याशिवाय दुसरं असं आहे की मागील लॉटरीत घरांच्या किमती बऱ्यापैकी परवडणाऱ्या होत्या. मग मागील म्हणजे मी दोन हजार अठराच्या पूर्वीचं बोलतोय, त्यावेळेस नक्कीच घरांच्या किमती परवडणाऱ्या दरामध्ये होत्या, बऱ्यापैकी त्यांना रिस्पॉन्स मिळत होता. म्हणजे साधं स्वप्नपूर्तीचं उदाहरण सांगायचं झालं तर स्वप्नपूर्ती या ठिकाणी जवळजवळ तीन ते चार हजार घरांसाठी त्र्याहत्तर पंच्याहत्तर हजार अर्ज दाखल झालेले होते. म्हणजे चार हजार घरे आणि पंच्याहत्तर हजार अर्ज असं कुठेतरी त्यावेळेस ते गणित होतं. आणि म्हणून कुठेतरी आताही बघा तुम्ही कोकण लॉटरीचं बघा, कोकण लॉटरीच्या जे काही घरे आहेत त्या बावीस हजार दोन हजार दोनशे चौसष्ट घरे जी आत्ता नुकती नुकतीच लॉटरी झाली कोकण मंडळाची, त्या दोन हजार दोनशे चौसष्ट घरांचे जवळजवळ पंचवीस हजार अर्ज दाखल झाले होते. पुण्याचं जर पाहिलं तुम्हाला तर पुण्याच्या फक्त तीन हजार दोनशे बासष्ट घरांसाठी पंच्याहत्तर हजार अर्ज दाखल झाले होते. म्हणजे हे गणित बघा तुम्ही, म्हाडाचं गणित बघा कसं आहे आणि सिडकोचं गणित कसं आहे, हे का जुळू शकत नाही हाही खूप मोठा प्रश्न आहे. हा हेही तेवढं सत्य आहे की सिडकोने ज्या काही सुविधा आहेत, ज्या म्हाडामध्ये सुविधा मिळत नाही ती सिडको Cidco देते. सिडकोमध्ये तुम्हाला इतर सुविधा आहेत, क्लब हाऊस असेल किंवा इतर आतमधील जागा असेल, मोकळी पेस असेल, सगळं तुम्हाला देते. पण त्या प्रमाणात त्या किमती मात्र कुठेतरी जास्तच असल्यामुळं अनेकांना आता इथे हिरमोड झालेला आहे. आणि अनेक जण बोलतात की आता यानंतर आम्ही सिडकोच्या लॉटरी लॉटरीकडे आम्ही आता पाठ फिरवणार आहे, आम्ही आता सिडकोच्या लॉटरीचे व्हिडिओसुद्धा पाहणार नाहीत आणि तुम्ही सुद्धा सिडकोच्या लॉटरीचे व्हिडिओ बनवूच नका असे अनेकांनी कमेंट्स केलेले आहेत. असं अजिबात नाही मित्रांनो, काही काही ठिकाणी परवडणार आहेत. मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ज्यावेळेस याच्या किमती जाहीर झाल्या त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की तळोजा येथील किमती ह्या नक्कीच परवडणाऱ्या आहेत. ज्यांचं बजेट आहे त्यांनी तिथे एक नक्कीच फॉर्म भरू शकता. मी मानसरोवरच्या बाबतीत भाष्य केलं होतं की तिथल्या किमती ठीकठाक आहेत, मी सांगितलं होतं की, पण इतर ठिकाणच्या बाबतीत आपण बोलू शकत नाही कारण त्या किमती नक्कीच आवाक्याच्या बाहेर असल्याचं मी त्या पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. आता सगळ्यात महत्त्वाचे, ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांची ड्राफ्ट लिस्ट लागलेली आहे, तुम्ही ती चेक केली असेल. ड्राफ्ट लिस्ट पाहण्यासाठी मी त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. पण याच्यानंतर पुढील भागात आपण नेमका ही लॉटरी प्रोसेस कशी होणार आहे, नेमका काय काय स्टेप्सचा अवलंब केला जाणार आहे, तुमचं घर तुम्हाला कसं मिळणार आहे, लॉटरी कशी काढली जाईल किंवा प्रथम येण्यास प्रथम प्रदान आहे क कुठली त्यांनी म्हणजे कुठली पद्धत अवलंबली जाणार आहे आणि तुमचं या घरांसाठीचं पेमेंट कसं भरायचं आहे किंवा काय इतर प्रोसेस करावी लागणार आहे हे आपण पुढील भागात नक्कीच पाहणार आहोत. किंबहुना आपण अनेक ठिकाणी म्हणजे पनवेलच्या ठिकाणी आम्ही साईट व्हिजिट केली, तेथील तुम्हाला व्हिडिओ सगळे दाखवलेले आहेत. तळोजा येथील सेक्टर अठ्ठावीस आहे, सेक्टर एकोणचाळीस आहे, तेथील मी सग संपूर्ण ज्या ज्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत त्या सगळ्याच्या बाबतीत मी तुम्हाला आधीच माहिती सांगितलेली आहे, कारण त्यावेळेस किमतीच्या बाबतीत काहीच भाष्य करण्यात आलेलं नव्हतं. परंतु आता किमती जास्त झाल्यामुळे आणि नक्कीच सेक्टर क्रमांक अठ्ठावीस असेल, सेक्टर क्रमांक एकोणचाळीस असेल, तळोजा असेल, हा नोड सुद्धा झपाट्याने विकसित होतोय. परंतु तरीसुद्धा ज्या काही मूलभूत सोयी सुविधा आहेत त्या अद्यापही तिथे प्राप्त न झाल्याने, उपलब्ध न झाल्याने अनेक जण तळोजा नोडकडे पाठ फिरवत आहेत. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जवळजवळ या लॉटरीतील पन्नास टक्के घरे ही फक्त आणि फक्त तळोजा नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता सिडकोसमोर एकच चॅलेंज आहे, एकच मोठं आव्हान आहे की नेमका ही घरे आता कशी विकायची. खाजगी एजन्सी नेमणूक करून सुद्धा, खाजगी कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देऊन सुद्धा ही घरे विक्री जात नसतील तर याच्यावरती मात्र सिडकोने नक्कीच गांभीर्याने विचार करावा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.